नारायणगाव या ठिकाणी वार्तांकन करत असताना पत्रकार सचिन तोडकर यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे, ह्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. सचिनराव, तुम्ही चांगलं काम करताय, तुमच्या चांगल्या कामाला आम्ही सदैव शुभेच्छा आहेत, आम्ही तुमच्यासोबत असू. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की यातलं सत्य शोधून दोषींवर कारवाई करावी.
जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने सदर घटनेचा जाहीर निषेध.
जुन्नर तालुका पत्रकार असोसिएशन आणि सर्व जुन्नर तालुक्यातील पत्रकार संघटनाच्या वतीने सचिन भाऊ तोडकर यांच्यावर ज्या प्र ज्या प्रकारे हल्ला झाला त्याचा आम्ही सर्व पत्रकार बांधव एकमुखाने जाहीर निषेध करतो.
जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सचिन भाऊ तोडकर यांच्यावर झालेला हल्ल्याचा जाहीर निषेध करीत आहे.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकारितेची जी ही अशा पद्धतीने मुस्काटदाबी करण्याचा प्रयत्न जे कोणी करत आहेत ती कदापिही पत्रकार खपून घेतले जाणार नाहीत. ही घटना निंदनीय आहे आणि सर्व पत्रकार बांधवाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध.